अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खामणपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचं प्रवेशद्वार लावण्यावरून दोन गट आमने सामने आल्याने मोठा वाद निर्माण झालेला होता. गावातील संचारबंदी झुगारून हजारो बौद्ध बांधवांनी गुरुवारी अमरावती येथील विभागीय आयुक्त कार्यालयाला धडक दिली. न्याय मिळाला नाही तर थेट आम्ही मुंबई गाठू अशी भूमिका घेत विभागीय आयुक्तांशी चर्चा करण्यात आली. आयुक्तांनी 3 दिवसाचा अवधी मागितल्याने बौद्ध बांधवांनी तोपर्यंत आयुक्त कार्यालयासमोरच ठिय्या देण्याचा निर्णय घेतला. दरम्यान आज दुपारच्या सुमारास चर्चा निष्फळ ठरल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. यावर पोलीस व आंदोलकांमध्ये बाचाबाची झाली आणि काही क्षणातच पोलिसांनी आंदोलकांवर सौम्य लाठीचार्ज केला. यावेळी दंगा नियंत्रण पथक घटनास्थळी दाखल झालेले होते. जमावाला पांगवण्यासाठी तीव्र फोर्स असलेल्या पाण्याचा उपयोग पोलिसांनी केला. यावेळी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्यांवर सौम्य लाठीचार्ज करत जमावाला पांगवले. यावेळी काही उत्साही तरुणांनी विभागीय आयुक्त कार्यालयावर दगडफेक करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी काही लोकांना अटक केलेली असून परिसरात प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या चकमकीत काही पोलीस कर्मचारी व आंदोलनकर्ते हे जखमी सुद्धा झाल्याचे बोलल्या जात आहे. त्यामुळे आता संपूर्ण अमरावती जिल्ह्यात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेले आहे. संपूर्ण अमरावती शहरात ठिकठिकाणी आता पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. आज झालेल्या या प्रकरणावर प्रशासन काय कार्यवाही करणार हे पाहणे योग्य ठरणार आहे.
फायदा.
वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.